हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना, सायली, विमल किचनमध्ये असतात. तेव्हा विमल कल्पना व सायलीला कॉफी देते. तेव्हा कल्पना सायलीला तिच्याबरोबर कॉफी घेण्यासाठी बसवते. विमल म्हणते, वहिनी बरं झालं तुम्ही सायलीताईंना ओरडला. मी किती सांगते, मी आहे ना, करते सगळं काम. मग काय सायली व कल्पना मग हसतात. इतक्यात पूर्णाजी तिथे येतात आणि म्हणतात, ए मुली, किती दिवस या घराला विळखा घालून बसणार आहेस? निघ इथून, चल. मग सायली म्हणते, पूर्णाजी पण मी केलं काय? तर पूर्णाजी म्हणतात, मला ज्याची भीती होती ना तेच केलंस तू. या घरात जे करायला नको होतं तेच केलंस. या घरातल्या संस्कारांना सुरुंग लावायला निघालीस. पण मी जिवंत असेपर्यंत असं होऊ देणार नाही. निघ इथून आत्ताच्या आत्ता. मित्रांनो, पूर्णाजींना चिडलेलं बघून सायली घाबरते आणि प्रिया व अस्मिता मात्र खूप खुश असतात. मग लगेच कल्पना म्हणते, पूर्णाई अहो पण एवढा कसला राग आहे? तर पूर्णाई लगेच म्हणतात, हिच्या चांगुलपणाला फसतेस तू कल्पना, पण मी नाही फसत. पण हिने आता नीचपणाची खालची पातळी गाठली. तर कल्पना म्हणते, पण असं काय केलं सायलीने? तर पूर्णाजी म्हणतात, हीच सांगेल आता. ए मुली, या घरात येण्याचा तुझा हेतू काय आहे? तर लगेच मित्रांनो सायली म्हणते, म्हणजे? पूर्णाई लगेच म्हणतात, अरे काय भोळेपणाचा आव आणतेस, पण तुझ्यासारखी मुलगी अशी वदणार नाही, चल. मित्रांनो, पूर्णाजी सायलीला घेऊन देवघरात जातात. तिथे सायली म्हणते, पूर्णाजी अहो मी खरंच काय केलं नाही. तर विमल म्हणते, पूर्णाजी अहो तुम्ही जरा शांत व्हा ना, नाही तर तुम्हालाच त्रास होईल. कल्पनाही म्हणते, सांगा ना पूर्णाई. तर अस्मिता लगेच म्हणते, जे काय सांगेल ते आता सायलीच सांगेल. मग लगेच कल्पना म्हणते, तू तर गप्प बस अस्मिता, आणि ही आग तूच लावली असणार. तर पूर्णाई लगेच म्हणतात, कोणी काही केलं नाही कल्पना, इथे इतर कोणाचाही काही संबंध नाही. ही जी मुलगी तुझी सून वाटते ना, तीच हे घर उद्ध्वस्त करणार आहे. कल्पना म्हणते, म्हणजे? तर पूर्णाजी म्हणतात, सायली तुझ्यात इतर काही दोष नसतील, पण तरीही तुझी देवावर मनापासून श्रद्धा आहे हे मला माहीत आहे. तर सायली लगेच म्हणते, हो पूर्णाजी, माझा मनापासून विश्वास आहे, पण हे सगळं काय चाललंय हे मला नाही कळत. तर पूर्णाजी म्हणतात, आमच्यासमोर दिव्यावर हात ठेव आणि शपथ घे की तुमचं लग्न खरं आहे म्हणून. मग कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही हे सगळं काय करायला सांगताय? तर पूर्णाई म्हणतात, ऐकायला आलं नाही का सायली, शपथ घेऊन सांग. मित्रांनो, सायली बिचारी आता अडकते, ती घाबरते. आता इकडे साक्षी चैतन्यासाठी कॉफी घेऊन येते आणि चैतन्याला देते. तेव्हा चैतन्य म्हणतो, thank you साक्षी, जेवण झाल्यावर कॉफी मागणारच होतो गं, पण आणि वाटलं तुला कशाला त्रास. तर साक्षी म्हणते, अरे खूपच फॉर्मल वागायला लागलायस, तुला आपल्या एंगेजमेंटचा विसर पडतो की काय? तर चैतन्य म्हणतो, अगं पण लग्न कुठे झालं आहे आपलं, एंगेजमेंट तर झाले. तर साक्षी म्हणते, लग्न पण होईल, पण आधी एंगेजमेंट तर सेलिब्रेट करूयात.
मित्रांनो, साक्षी चैतन्यजवळ येते तेव्हा चैतन्य उठतो. तेव्हा साक्षी म्हणते, तुझा मूड नाही का चैतन्य? तर चैतन्य म्हणतो, नाही गं, आज जरा कामामुळे थकलोय. मित्रांनो, मग चैतन्य आतमध्ये जातो. तेव्हा साक्षी मनातल्या मनात म्हणते, हा इडियट असा का दूर दूर जातोय आणि असा ऑड का वागतोय, काय झालं असेल का? मित्रांनो, इकडे सायली दिव्यावर हात ठेवून शपथ घेत असते. ती म्हणते, देवाच्या साक्षीने अग्निभोवती फेरे घेऊन विधिवत लग्न केलंय आमचं, खरं आहे आमचं लग्न. मित्रांनो, इतक्यात अर्जुन येतो आणि तो हे ऐकतो. मग पूर्णाजी म्हणतात, सायली, शब्दांचे खेळ करतेस तू, पण तू अशी निसटू शकणार नाहीस. आता ही शपथ घे की तुझं माझ्या नातवावर म्हणजे अर्जुनवर मनापासून प्रेम आहे. मित्रांनो, हे ऐकून आता प्रिया मनातल्या मनात म्हणते, म्हातारी किती सॉलिड आहे. सायली अर्जुनचं लग्न टेक्निकली खरं असेल तरी सायलीने हे लग्न प्रेमासाठी केलेलं नाही आणि देवापुढे खोटं बोलण्याची हिंमत तर सायलीकडे नाही. मग लगेच कल्पना म्हणते, पूर्णाई, अहो अर्जुन सायलीचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे आपण रोज बघतोच ना. तर विमलही म्हणते, हो ना, मी तर अजूनपर्यंत असं एकमेकांवर प्रेम करणारं जोडपं नाही पाहिलं पूर्णाजी. तर पूर्णाजी म्हणतात, प्रेम खोटं असलं की त्याचं प्रदर्शन खूप मांडलं जातं, हे खरं तर आपल्याला आधीच लक्षात यायला हवं होतं. मग कल्पना म्हणते, पण पूर्णाई. मग पूर्णाई रागाने म्हणतात, तू थांब कल्पना, आता ही मुलगी काय करते हेच मला बघायचं आहे. सायली, तुझ्या प्रेमाची शपथ घेतेस ना? मित्रांनो, हे ऐकून अर्जुन मात्र घाबरतो. त्याला असं वाटत असतं की आता ते दोघं पकडले जाणार. अर्जुन लगेच म्हणतो, हे काय चाललंय पूर्णाजी, तू सायलीला अशी शपथ घ्यायला का लावतेस? मग पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तू मध्ये पडू नको, मला तुझ्या बायकोकडून खरं काय ते ऐकायचं आहे. मग अर्जुन म्हणतो, आम्हाला आमचं प्रेम प्रूव्ह करायची किंवा सिद्ध करायची काही गरज नाही, चल सायली. मग अस्मिता लगेच मनातल्या मनात म्हणते, याला आत्ताच यायचं होतं का? तर पूर्णाजी रागाने अर्जुनला म्हणतात, थांब अर्जुन. अर्जुन म्हणतो, सायली जबरदस्ती अशी कुठलीही शपथ घेणार नाही. मित्रांनो, अर्जुनच्या हातातून सायली हात काढून घेते आणि म्हणते, जबरदस्तीने नाही, पण मला पूर्णाजींचं मन राखायलाच हवं. मित्रांनो, अर्जुन मात्र मनातल्या मनात म्हणतो, यांना माझ्यावर डाऊट आला आहे का? या सगळ्यांना खरं सांगून टाकतील. मित्रांनो, मग सायलीला अर्जुनबरोबर तिचं झालेलं लग्न तसेच त्यानंतरचे काही क्षण आठवतात. अर्जुनने सायलीची घेतलेली काळजी आणि दोघांनी एकत्र घालवलेले क्षणही तिला आठवत असतात. नंतर ती दिव्यावर हात ठेवते आणि शपथ घेते की माझं यांच्यावर मनापासून प्रेम आहे आणि आयुष्यभर राहील. मित्रांनो, आता हे ऐकून अर्जुनला तर शॉकच बसतो, पण तो खुशही झालेला असतो. प्रिया मात्र घाबरते. पूर्णाजी प्रियाकडे बघत असतात. मित्रांनो, सायलीला पण हे एवढं बोलायचं नसतं, पण ती असं म्हणते हे तिलाही खरं वाटत नाही. ती मनातल्या मनात म्हणते, हे एवढं मी कसं काय बोलून गेले. मित्रांनो, पूर्णाजी प्रियाकडे रागाने बघतात.
आता इकडे नागराज रविराज सरांकडे पैसे मागायला आलेला असतो. तो मनातल्या मनात म्हणतो, याची प्रॉपर्टी मला मिळत नाही तोपर्यंत याच्याकडे मला भीक मागायला लागणार. मित्रांनो, मग नागराज रविराज सरांना म्हणतो, दादा मला पन्नास हजार रुपये हवे आहेत. तर रविराज सर म्हणतात, त्या महिपत शिकरेकडून घे ना जा. तर नागराज लगेच म्हणतो, मी चुकलोय ना, मान्य करतोय ना दादा, आता नाही महिपतकडे जाणार. तर दादा मला सध्या पैशांची गरज आहे. तर रविराज सर म्हणतात, कशासाठी पाहिजेत? नागराज म्हणतो, दादा अरे याआधी कधी असं विचारलं नाहीस मला, तन्वीने तुझे कान भरलेत म्हणून विचारतोयस का? तर रविराज सर म्हणतात, माझ्या मुलीला यात ओढायचं नाही, हे सगळं तुझ्या वागण्यामुळे आहे. आणि नागराज, याची शिक्षा म्हणून तुला यापुढे माझ्याकडून फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, मग लगेच नागराज रागाने बाहेर निघून जातो. आता इकडे पूर्णाजी प्रिया व अस्मिताला रागवत असतात. त्या म्हणतात, सायली देवाच्या पुढे खोटी शपथ कशी घेईल? मग प्रिया म्हणते, पूर्णाजी मला चैतन्याने हे सांगितलं होतं, तो का खोटं सांगेल? मग अस्मिताही म्हणते, हे काय चाललंय मला तर काहीच कळत नाही. चैतन्याचं काही कन्फ्युजन तर झालं नसेल ना? तर पूर्णाजी म्हणतात, तो काहीतरी वेगळं बोलला असेल आणि तन्वीला काहीतरी वेगळं वाटलं असेल. मी उगाच तुझ्यावर विश्वास ठेवला तन्वी. खरं तर घरात विषय काढण्याआधी चैतन्याला विचारून खात्री करायला हवी होती. मित्रांनो, मग पूर्णाजी चैतन्याला फोन करून विचारतात की तू तन्वीला सांगितलं आहेस का की सायली व अर्जुनचं लग्न खोटं आहे किंवा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे असं? इकडून चैतन्याने फोन उचलल्यानंतर चैतन्य म्हणतो, अगं पूर्णाजी मी कशाला हे सांगू, त्यांचं लग्न खरं आहे. सायली आमच्या ऑफिसमध्ये कामाला होती तेव्हा माझ्यासमोर सायली व अर्जुन एकमेकांच्या प्रेमात पडले. मग मी असं का सांगू? आणि माझ्यासमोर गुरुजींनी त्यांचं विधिवत लग्न लावून दिलं आहे. मग पूर्णाजी म्हणतात, तू खरं बोलतोस ना? तर चैतन्य म्हणतो, पूर्णाजी माझ्यावर विश्वास नाही का तुझा? तर पूर्णाजी म्हणतात, हो आहे विश्वास, ठीक आहे मी नंतर बोलते तुझ्याशी चैतन्य. मित्रांनो, आता इकडे रूममध्ये अर्जुन सायली येतात. तेव्हा अर्जुन सायलीला विचारतो, हे काय बोललात तुम्ही सायली? तुम्ही देवापुढे खोटी शपथ घेतली, हे अशक्यच आहे. मग तुम्ही असं का सांगितलं, अशी का शपथ घेतली? तर सायली म्हणते, मग ते तर खरंच आहे ना, तुम्हीच म्हणाला होता ना नंतर कोणी शंका घेतली तर म्हणून मग देवळात जाऊन आपण लग्न केलं ना सर? तर अर्जुन म्हणतो, हो पण ते त्यानंतर तुम्ही जे काय म्हणालात ते काय म्हणालात? तर मित्रांनो, सायली गप्पच असते, काहीच बोलत नाही. अर्जुन विचारत असतो पण सायली काहीच बोलत नाही. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन चैतन्याला हे सगळं जे काही झालं ते सांगत असतो. आता हा घोळ सगळा चैतन्यानेच घातलेला असतो. बघूयात काय होतं ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.